नमस्कार मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांद्याचे बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा व व्हिडिओ इतरांना शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती आहे कोल्हापूर, आवक आहे सात हजार चारशे एकतीस क्विंटल, किमान दर सातशे रुपये, कमाल दर दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर एक हजार चारशे रुपये. पुढील बाजार समिती अकोला, आवक आहे चारशे तीस क्विंटल, किमान दर एक हजार रुपये, कमाल दर दोन हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर एक हजार सातशे रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, आवक आहे दोन हजार सातशे सहा क्विंटल, किमान दर चारशे रुपये, कमाल दर एक हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट, आवक आहे अकरा हजार आठशे सहा क्विंटल, किमान दर एक हजार शंभर रुपये, कमाल दर एक हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार चारशे रुपये. पुढील बाजार समिती सातारा, आवक आहे तीनशे बारा क्विंटल, किमान दर एक हजार रुपये, कमाल दर एक हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार चारशे रुपये. पुढील बाजार समिती सोलापूर, आवक आहे अठ्ठावीस हजार नऊशे एकोणसाठ क्विंटल, किमान दर तीनशे पन्नास रुपये, कमाल दर दोन हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार चारशे रुपये.